नमस्कार. आज आपल्याबरोबर आहेत पाटण विधानसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार हर्षद कदम. त्यांच्याशी आता आपण बातचीत करणार आहोत. हर्षदजी, नमस्कार.
नमस्कार.
निवडणुकीचा पहिला टप्पा जवळपास संपत आलेला आहे आणि तुमचा एक राऊंड प्रचाराचा झालेला असेल, तर सध्या काय परिस्थिती आहे, मतदारांच्या मनात काय आहे?
मतदार अतिशय प्रचंड उत्सुक आहेत. निवडणूक एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे. एक जनसामान्यातला कार्यकर्त्याला एका संधी मिळाल्यामुळं या घराणेशाहीच्या राजकारणात पाटण विधानसभेमध्ये लोक खुश आहेत, लोक चांगलं पाठबळ देत आहेत. आपल्या प्रचाराची पद्धत ही लोकांपर्यंत जाऊन आम्ही गावोगावी भेट देतोय. आज 5 ते 6 दिवस झाले प्रचार सुरू होऊन, 4 तारखेपासून 6 दिवसात साधारणतः आपण 110 ते 115 गावं आपण कव्हर केलेत आणि अजून पुढच्या राहिलेल्या टप्प्यात आपण ती गावं कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्याचा आपण प्रयत्न करतोय.
याआधी पण तुम्ही गेली 20 वर्ष झालं हे पाटण तालुक्यामध्ये मतदारांमध्ये किंवा जनतेमध्ये मिसळून कामे करत आहात, त्यामुळं तुम्हाला रिस्पॉन्स मिळणं साहजिक आहे. परंतु या वेळेला आत्तापर्यंत या विधानसभा मतदारसंघामध्ये दोनच घराणे राज्य करत होते आणि आलटून पालटून सत्ता किंवा मंत्रिपद मिळत होते. आता पहिल्यांदाच एक सामान्य घरातला शिवसैनिक उमेदवार झालेला आहे आणि मग त्या पद्धतीनं आता तुमची लढत नेमकी कोणाशी होईल, म्हणजे पाटणकरांशी होईल की देसाईंशी?
नाही, माझी लढत तर प्रामुख्याने ही देसाईंसोबतच आहे. पाटणकर गटाचं म्हणाल तर आजपर्यंत 10 वर्षात जर सत्ता केंद्र पक्षाचा पाठिंबा असताना जर ते निवडणूक जिंकू शकले नाहीत, तर मग आता अपेक्षा लोक कशी करतात तेच मला कळत नाही. तेव्हा माझी लढत प्रामुख्याने ही मंत्र्यांविरुद्ध आहे आणि लोक घराणेशाहीला कंटाळलेत. तुम्ही जसं म्हटलं की आलटून पलटून एकमेका सत्ता, तसंच आत्ता माझी अपेक्षा पाटणकर गटानं माझ्यासोबत राहणं होती, कारण महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्यांच्यासोबत प्रामाणिक राहिलो होतो, पण ती झाली नाही. याचा अर्थ कुठेतरी या दोन्ही कुटुंबांना असं वाटतं की तिसरी व्यक्ती तालुक्यात येऊ नये आणि मग ती मिळूनच आपण त्याला दाबायची कशी. पण हा मेसेज जनतेत गेला आता की तुम्ही काय करताय, तर लोक आता उठावून लोकांनी ही निवडणूक स्वतः ताब्यात घ्यायला सुरुवात केली.
आता पाटणकरांनी बंडखोरी केली, मग महाविकास आघाडी किंवा शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून त्यांच्यावर कारवाईची काय अपेक्षा तुम्हाला वाटते का?
नाही, तो कारवाईची अपेक्षा आहे आणि ती कारवाई पवार साहेब सुद्धा असलं कसलं कधी घाणेरडं राजकारण पवार साहेबांना कधी आवडलं नाही. अख्ख्या महाराष्ट्राने, अख्ख्या देशाने बघितलंय. आणि पवार साहेब एका तरुण मुलाला म्हणजे तरुण वर्गाला त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा किती संधी दिली आपण महाविकास आघाडीच्या या उमेदवारांमध्ये बघितलेलं आहे. त्यांच्या पक्षात सुद्धा फुटी झाल्यानंतर पवार साहेब सुद्धा माझ्या पाठीशी खंबीरपणे आहेत. पक्ष त्यांच्यावर कारवाई करला त्यांचा इंटरनल प्रश्न आहे, पण निवडणूक ही महाविकास आघाडी म्हणून सगळे राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते माझ्यासोबत ताकदीनं आहेत आणि आता उद्धव साहेबांची सभा सुद्धा आहे, त्या सभेत आपल्याला ती ताकद दिसेल.
खरं तर पाटणकर हे दोन वेळा शंभूराज देसाईंकडून हरलेले आहेत आणि तिसऱ्या वेळेला त्यांनी तयारी सुरू केलेली होती, परंतु पक्षानं तिकीट दिलं नाही. जागा वाटपामध्ये ही जागा शिवसेनेला पर्यायानं तुम्हाला मिळाली. पाटणकरांनी यावेळेला तुम्हाला सहकार्य करणं अपेक्षित होतं. आम्ही एका व्हिडिओमध्ये ते मांडलेलंही होतं, परंतु संपर्क कमी झालेला असताना ते निवडणूक लढवत आहेत. तशी त्यांची तयारी झाली असं तुम्हाला वाटतंय का?
आता ती जनता ठरवून, मी त्यांच्या तयारीबद्दल मी सांगणं योग्य ठरणार नाही. पण महाविकास आघाडी म्हणून 2.5 वर्ष ज्या पालकमंत्र्यांच्या विरोधात त्यांनी सकार शब्द काढला नाही, किंबहुना तुम्ही आता सुद्धा त्यांची भाषणं जर ऐकली किंवा कार्यकर्त्यांकडनं जे काही मला फीडबॅक येत आहेत ते असेच की अजून सुद्धा ते त्यांच्यावरती उघड बोलत नाहीयेत. आपला विरोधक कोण, आपण कोणाला अंगावर घेतलं पाहिजे, कार्यकर्त्यांना ज्यांनी त्रास दिला त्यांच्यासाठी कसं उभं राहिलं पाहिजे, या मताचा मी आहे, माझं परखड मत आहे. आणि मग तुम्ही जर ते गोष्टी करणार नसाल तर मग कसं लोक तुमच्या बाबतीने पॉझिटिव्ह राहतील? आपण चुकीच्या विरुद्ध 2.5 वर्ष मीच सगळ्या सभा घेतल्या, मोर्चे, आंदोलनं सगळं मीच करतोय, एकटा करतोय. मग त्यांनी पवार साहेबांवरती सुद्धा जरी पालकमंत्री बोलले तरी मीच त्यांना उत्तर दिलं गेलं. ह्या सगळ्या गोष्टी मी केल्यात. मग मी अधिकारवाणीने सांगतो की ठीक आहे, गट आहे, गटाबद्दल माझं नाकारायचं मत नाही, पण आपला विरोधक कोण आहे, उद्या आपण एकमेकात काही म्युच्युअली ठरवून आपण करू शकलो असतो, तो डायलॉगच झाला नाही. मी तुमच्या सोबत असताना तुम्ही डायलॉग केला नाही, याचा अर्थ तुमच्या मनात पहिल्यापासून आम्हाला फक्त वापरून घ्यायचा हाच तुमचा हेतू दिसत होता. मग शंभूराजांपेक्षा तुम्ही वेगळे कसे? त्यांनी 25 वर्ष शिवसेनेचा वापर केला, 2.5 वर्ष तुम्ही आमचा महाविकास आघाडी म्हणून वापर केला. आमचा स्पष्ट आरोप आहे. आम्ही आता निवडणूक आमच्या पद्धतीने आम्हाला लक्षात आले काय करायचंय आणि त्या ट्रॅकनं चाललोय. आणि लोकांमध्ये ही लोकांची निवडणूक आहे, एक सर्वसामान्य कुटुंब विरुद्ध घराणे ही निवडणूक, लोकांनी हातात घेतली निवडणूक.
लोकांनी हातात घेतले.
लोकांचे फीडबॅक असे यायला लागलेत की लोक म्हणतात तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
आता लोकसभेला तसं काही कारण नसताना अंतर्गत काही कारणं असतील, परंतु श्रीनिवास पाटील यांच्यासारख्या माजी खासदाराला अपमार्ग करणं किंवा त्यांना तिकीट देऊ नका असा प्रचार करणं, प्रसार करणं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला? आणि श्रीनिवास पाटील आता यांचं गाव हे पाटण तालुक्यात, याच मतदारसंघात मारुल, याचा फायदा तुम्हाला कशा पद्धतीने होऊ शकतो?
नाही बघा, माजी खासदार श्रीनिवास पाटील साहेब हे आदरणीय नेते आहेत. ते पवार साहेबांच्या विचारांशी खूप वर्ष त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे खूप वर्ष ते सोबत राहिलेले आहेत. ते सगळे ते विचारांसोबत आहेत, त्या पवार साहेबांसोबत आहेत आणि ती महाविकास आघाडी म्हणून ते सगळे माझ्यासोबत, मला आशीर्वाद त्यांनी दिलेला आहे, ते माझ्यासोबत आहेत. आता लोकसभेला जे घडलं ते दुर्दैवी होतं, आमची सुद्धा अपेक्षा नव्हती तशी, पण शेवटी तो त्यांच्या पार्टीचा इंटरनल प्रश्न होता, काय होता तो, पण त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला. आज किंबहुना खासदार साहेबांची उमेदवारी असती तर चित्र वेगळं दिसलं असतं असं लोक पण म्हणतायत. आमचं गणित किंबहुना कच्चं असेल, पण आम्ही म्हणतोय ना की तसं गणित झालं असतं तर त्या प्रकारे जरा निवडणुकीचा निकाल वेगळा दिसला असता, महाविकास आघाडीची एक सीट अजून वाढली असती, तर ते झालं नाही. पण खासदार साहेबांचे सगळे कार्यकर्ते ते स्वतः आणि ते सगळे आपल्यासोबत ताकदीनिशी आहेत.
ओके.
आता पाटण विधानसभा मतदारसंघात मुख्यत्वे तीन खोरी, एक ढेवेवाडी, हे कोयनेचं एक आलं, तारळे खोरं. साधारण या भागातल्या समस्या काय आहेत आणि तुमचं भविष्यातलं व्हिजन काय आहे?
बघा, प्रथमतः एक तर हा सगळा डोंगरपट्टा आहे, हा सगळा डोंगरपट्टा आहे. या डोंगरपट्ट्यात प्रमुखतः सगळा मुंबईकर आहे. सगळ्यात मोठा प्रश्न रोजगाराचा आहे. इथल्या मुलांना रोजगार निर्मिती झालेली नाहीये. कित्येक वर्ष सत्ता आहे दोन्ही कुटुंबात असताना रोजगार निर्मिती झाली नाही. कारण पर्यटन पर्यावरणाचा प्रश्न मोठा आहे, कोर झोनचा प्रश्न मोठा आहे. त्याच्यानंतर मोरणा पट्ट्यात गेला, तारळे पट्ट्यात गेला तर धरणाचे पुनर्वसनाचे, कोयना पट्ट्यातील धरणाचे पुनर्वसनाचे प्रश्न आहेत. कॅनलचे प्रश्न पेंडिंग राहील, धरणाचे काम अपूर्ण आहे, नेवकाने धरणात काम अपूर्ण आहे, मोरणा गोरेघरचं कॅनलचं काम अपूर्ण आहे, तेव्हा शेतीबाधित शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत. या सगळ्या गोष्टींकडे जाणीवपूर्वक डोळाझाक केली जाते आणि नुसता रस्ता आणि सभामंडप आणि पाणी हेच काय रस्ते साधन आहे. आज 52,000 मुंबईकर आहे, 18,000 पुणेकर आहे, ही सगळी तिथं जातात. माझी पहिली चालना त्यांना रोजगार देणार असेल, 5,000 कुटुंबांना मी 5 वर्षात रोजगार देणार असं मी जाहीर कबूल करतोय की मी तुम्हाला लिहून सांगतो की पर्यटन पर्यावरणाच्या माध्यमातून आपण ते करू शकतो. आज कोयना आमची भकास झाली, सगळं जलपर्यटन पासून सगळं पर्यटन पुण्याला गेलं मुख्यमंत्र्यांच्या तिकडे, जे सगळी पहिली संकल्पना इकडे होती आणि सगळं काम पहिले इथं होतं, सगळं बोटिंग सगळं बंद आहे. या सगळ्या गोष्टी चालून मुंबईतला आमचा माणूस इथं आला पाहिजे, आपल्या आई वडिलांसोबत पोरं इथं राहिली पाहिजेत, इथं सदन झाली पाहिजे, हाताला काम, चार पैसे हातात राहिले पाहिजे, इथल्या घरच्या घरी येऊन कमवलं पाहिजे. महाबळेश्वर तालुका करतोय ना, का नाही आम्ही करू शकत? कारण आमच्या दोन्ही राजकीय नेत्यांची इच्छाशक्ती नाही. पवनचक्क्या आल्या, जमिनी गेल्या, सगळं स्वतःच स्वतः बघितलं गेलं सगळ्यांकडून, दोन्ही गटांकडून. लोकांचा विचार नाही केला गेला. आपण लोकांसाठी काम करतो. तर आम्ही म्हणतोय ना, जनतेचं शासन हेच आमचं वचन आहे.
सध्याचं महाराष्ट्रातील एकंदरीत वातावरण पाहता खूपच महाविकास आघाडीच्या बाजूने दिसतंय आणि त्या पद्धतीनं म्हणजे आम्ही जो सर्वे रिपोर्ट घेतोय महाविकास आघाडीच्या बाजूनं वातावरण दिसतंय. तर पर्यटनाच्या बाबतीत आणखीन काही तुमच्याकडे योजना आहेत भविष्यात या सरकारच्या माध्यमातून?
कसं आहे, आदित्य साहेबांचं एक विजन आहे. आदित्य साहेब त्या विजनमध्ये पर्यावरण पर्यटन हे त्यांचा आवडता विषय आहे. त्यांच्याशी माझ्या या विषयावरती बरीच चर्चा झाली. आज तुम्ही ओपन एअर सफारी, जंगल सफारी ठेवू शकता, तुम्ही संग्रहालय आणू शकता, लोकांच्या येण्याचा ओघ वाढवायला पाहिजे तालुक्यातला. मी ह्या मताचा आहे. तुम्ही जर आला, तुम्ही पाटण विधानसभेला आला किंवा तुम्ही कोयनेला गेला तर तुम्ही राहिला तर तुम्हाला 2 दिवस फिरण्यासारखं काहीतरी ठिकाण पाहिजेत की नाही? काठी अवसरीचं आमचं बॅकवॉटर आहे, ते सुंदर आहे सगळं, पण ते सगळं त्या निसर्गाच्या आणि ते नियमांच्या अडथळ्यात अडकून पडले, ते पहिले मोडून टाकणार सगळं. आणि मग तुमच्या इथे प्राणी संग्रहालय, ढेवेवाडी परत एखादं काहीतरी नवीन गोष्ट उपलब्ध करून लोकांना 3 दिवस तालुका फिरता आला पाहिजे, वेगवेगळं बघितलं पाहिजे, लोक आली थांबली पाहिजेत, खर्च केला पाहिजे, तो खर्च त्याच्या दृष्टिकोनाने इकॉनॉमी वाढणार आहे. या सगळ्या गोष्टी हाताला हात जोडून होणार आहेत. त्याच्यामुळे मुलं आमची इतकी चांगली, म्हणजे तालुक्यात आमच्या 7-8 क्रिकेट असोसिएशन आहेत, इतकी प्रचंड मुलं चांगली क्रिकेट खेळतात, त्यांच्यात एखादं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, स्टेडियम चांगलं उभं राहिलं पाहिजे. लोक त्या स्टेडियममध्ये जॉगिंग ट्रॅक्स वगैरे करून मुलांच्या करिअर अकॅडमीज मोठ्या आहेत, मोठी मुलं CRPF मध्ये, पोलीस डिपार्टमेंटला सगळीकडे भरती होत आहेत. त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर, मुलं डोंगरात पळतायत, कुठेतरी उताराला पळतायत, कुठेतरी रस्त्याला पळतायत, हे सगळं कुठेतरी एका ठिकाणी चांगलं व्यासपीठ दिलं पाहिजे. विकासाची संकल्पना ही आहे जी आदित्य साहेबांच्या, उद्धव साहेबांच्या माध्यमातून आम्ही शिकतोय, ती ही विकासाची संकल्पना आहे आणि ती आपण मांडणार लोकांना.
आता गेले 5-10 वर्ष झालं शंभूराज देसाई इथलं लोकप्रतिनिधी आहेत किंवा 5 वर्ष झालं मंत्री पण आहेत ते, आणि गुवाहाटीचा दौरा करून आले, शिवसेनेशी त्यांनी गद्दारी केली. तर गेल्या 5 वर्षात त्यांच्या कामाचं मूल्यमापन तुम्ही कसं करता?
अतिशय म्हणजे जर तुम्ही अ ब क ड असं दिलं तर ABCD असं दिलं तर मी D- देईन. कामाचा दर्जा म्हणजे काय हो? रस्ते, रस्त्यांमध्ये झालेला भ्रष्टाचार, जवळ केलेले कॉन्ट्रॅक्टर, टक्केवाऱ्या, याच्या व्यतिरिक्त काय आहे? म्हणजे विकास मध्ये तुम्ही काय सांगताय? तुम्ही आज एक उत्पादन शुल्कचे मंत्री आहात, तुम्ही किती दारूची लायसन्स दिली? मी तुम्हाला सांगतो, आमच्या मल्हारगड विभागात या जिल्हा परिषदमध्ये एक 5 ते 6 दुकानं वाढली, त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये त्या मारामारी सुरू झाल्या स्पर्धेवर, व्यवसायावर. म्हणजे तुम्ही काय करतोय आपण? आपण त्या रस्त्याचे नियम मोडून 75 मीटरची बंदी आहे, 75 मीटर नॅशनल हायवेला बंदी आहे, तुमच्या एक्साईजच्या दारू परवानगी देताना आहे का पाळले गेले? मी तुम्हाला किती दुकान दाखवू? चालू व्हायचे अजून, चालू होण्याचं पूर्ण कठीण आहे, पण चालू झालं तर तरी दिसेल झाले आणि नवीन नवीन दुकानं एकदम चालू झाले. म्हणजे आपण कशा प्रकारचा विकास केला? मुलं कुठे आहेत हो? तुम्ही 5 वर्ष म्हणता की मुंबईला गाडी भरणार, इथं आणणार, इथं काहीतरी करा. तुमच्या उठावामुळं, तुमच्या गद्दारीमुळं इथून जी मुंबईला रोजगारासाठी जातात त्यांचे रोजगार सुद्धा गुजरातला गेले, त्याला जबाबदार कोण? म्हणजे मुंबईकरांचं सुद्धा हातावरचं पाणी तुम्ही नेलं, तालुक्यात नाही ते नाही ते मुंबईत होतं ते पण घालवलं. मग आपण काय करतोय? त्यामुळे हा सगळा विकास नुसता कागदांवरती आहे. 2900 कोटी आणले, कुठं आणले? काय झालं 2900 कोटीचं? मी म्हणतो ही उत्पादने साधनं तयार झाली का? काही ठिकाणी पाटणकरांचा येऊन पाटणकरांना बघायचं, काही ठिकाणी यांचं ह्यांनी बघायचं, एवढाच काही तो प्रकार आहे. एकमेकाच्या ह्याच्यातला हस्तक्षेप करायचा नाही, संपला. विकास कुठेच नाही.
आता तुमच्या विजयाचं गणित तुम्ही कशा कशा पद्धतीनं मांडता?
बघा, तालुक्यातली जनता ही सुज्ञ. गेल्या 40 वर्षात तिसरा पर्याय कधी उपलब्ध, अधिकृत उपलब्ध झाला नाही. तालुक्यात आमचे ज्येष्ठ नेतृत्व बरेच आहे, त्याच्यामध्ये पृथ्वीराज बाबा आमच्या तालुक्यातले आहेत, नरेंद्र पाटील अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव आमच्या तालुक्यातले आहेत, अण्णासाहेब पाटील आमच्या तालुक्यातले आहेत, दुसरी गोष्ट श्रीनिवास पाटील साहेब आमच्या तालुक्यातले आहेत. ही सगळी मोठी व्यक्ती आहे. एवढ्या मोठ्या व्यक्ती असून सुद्धा त्यांना तिसरा गट निर्माण करता आला नाही किंवा करून दिला गेला नाही लोकांना पद्धतशीरपणे. त्यांनी सुद्धा ती मोठ्या विचाराचे लोक आहेत, त्यांनी कधी तालुक्यात लक्ष दिलं नाही की करतात करू दे. पण आज हर्षद कदमनं ती किमया केली आहे की म्हणून सामान्य लोकांच्या जीवावरती मी इथपर्यंत आलो. राजकारणाचं गणित असं आहे की ह्या दोघांना वैतागलेला जो वर्ग आहे या दोघांमध्ये, या दोन्ही गटांमध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी आहे. एकीकडे यांच्या हुकुमशाहीची नाराजी आहे, एकीकडे यांच्या न कर्तेपणाची, म्हणजे कुठलीही म्हणजे अग्रेसिव्हली काही न करण्याची समवाळ भूमिका घेण्यामुळे नाराजी आहे. इथला प्रचंड मोठा वर्ग माझ्याकडे आहे. सर्वसामान्य कुटुंब म्हणून माझ्याकडे बघणारा एक 35% तालुक्यातला असा वर्ग आहे की आम्हाला दोन्ही नको, नवीन काहीतरी. मी पण तेच आवाहन करतोय, तुम्ही या दोघांच्या हातात तालुका देऊन बघितलं, त्यांच्याकडून जे झालं याच्यापेक्षा वाईट तर मी काय करणार नाही, एवढी तर मी शाश्वती देतो. याच्यापेक्षा वाईट काही नसतं, इतका विकास मकास नसतोच कधी. फक्त एक संधी द्या, एक संधी देऊन बघा. मी लोकांच्यात बसणारा, मिसळणारा, त्याची आडच्या आडी अडचणी जाणार आहे. माझ्याकडे यायला कुणाचं कार्ड लागत नाही, कुणाची शिफारस लागत नाही, माझ्याकडे डायरेक्ट येऊ शकतो. रात्री 12 आणि 1ला माणसं मला फोन करतात, त्यांच्या अडचणी आम्ही सोडवतो. ही कामाची पद्धत आहे. या कामात लोकांचा उठाव आहे आणि लोक म्हणतात ठीक आहे ना, काय चुकीचं काय केलं बरं, माझ्या मागे जर उद्धव साहेबांचा हात असेल, पवार साहेबांचा माझ्या डोक्यावरती हात असेल, काँग्रेसमधल्या नेत्यांचा माझ्या डोक्यावरती हात असेल तर का नाही? लोक म्हणतात त्यांनी जर निर्णय घेतला तर मग आपण हे निर्णय राज्यात विधानसभेत अंमलबजावणी करणं काय अडचण आहे? या माध्यमातून ही वेगळी जाते.
शंभूराज देसाई यांनी कामं केली नाही असं तुम्ही म्हणता, परंतु लोकनेत्यांच्या स्मारकाविषयी ते थोडेसे जागरूक आणि कदर करताना दिसतात. याविषयी आपल्याला काय म्हणायचे आहे?
नाही, आदरणीय आहेत. लोकनेते हे आदरणीय आहेत. आमच्या तालुक्याचं नाव जे राजकीय पटलावरती महाराष्ट्रावरती ज्यांनी नेलं आणि ते नुसतं नेलं नाही तर त्यांच्या कामानं त्यांनी तो जरब बसवला, तो आज सुद्धा लोक उल्लेख करतात. म्हणजे त्यांच्यासोबत काम केलेली पिढी ज्यांना आम्ही भेटतो, मी काही त्यांना बघितलं नाही, पण आम्ही भेटतो ते आवर्जून सांगतात आणि आम्ही आवर्जून त्यांच्यातून प्रेरणाच घेतो. प्रेरणादायी ठिकाणं असणं गरजेचंच आहे. पण आमचं हे मत आहे की तुम्ही त्यांना तालुक्यापुरतं का मर्यादित ठेवताय? आमचं मत आहे तुम्ही राज्याच्या प्रकल्पांना एखादं मोठं नाव लोकनेत्यांचं आमच्या द्यावं ना.
बरोबर.
आम्ही म्हणतोय ना, म्हणजे जसं वसंतदादा साहेबांचं नाव, वसंतदादांचं नाव आहे, यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव मोठ्या मोठ्या प्रकल्पांना दिलं जातं, तसं आमचे लोकनेते राज्याचे होते. त्यांनी कधीही तालुक्यातला आहे बघून नाही तर त्यांनी राज्याचा विचार करून कामं केली. मग त्यांचं नाव राज्याच्या प्रकल्पाला द्यावं, आम्ही जरूर त्यांच्यासोबत राहू. चांगल्या गोष्टीचा विरोध आम्ही कधीच केलेला नाही.
म्हणजे त्यांचे अशा बाबतीत त्यांचे प्रयत्न तोकडे पडतात आणि तो संकुचित विचार करतात असं म्हणायचं आहे.
साहजिकच आहे. तुम्ही तालुक्यासाठी लोकनेते आदरणीय आहेत, होते आणि राहणारच. त्यांचं कोणी नाव खोडू शकणार नाही, इतकं त्यांचं भलं मोठं काम आहे. तुम्ही इथं कशाला लोकांना हे करताय? आमचं मत आहे की ते राज्यावर गेले पाहिजे. तुम्ही जसं राज्याचं नेतृत्व करता असं म्हणता ना, तुम्ही तिथे हेवीवेट मंत्री म्हणता ना, तुम्ही तिथं द्या ना नाव, आणि मान्य करू तुमचं मोठेपण. लोकनेत्यांचं मोठेपण आहेच, कोणी नाकारता येणार नाही. ते तिथं राज्याच्या पटलावरती जावं ही पण आमची मागणी आहे. आणि उद्या मी ज्यावेळी त्या सत्तेत असेल त्यावेळी मी ती मागणी करणार आहे. लोकनेत्यांचं नाव राज्याच्या एखाद्या मोठ्या प्रकल्पाला देणं, कारण शिवसेनेला लोकनेत्यांनी खूप मोठी मदत केलेली आहे.
बरोबर.
लोकनेत्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये शिवसेनेला खूप मदत केली आहे. वारंवार आमचे नेते सुद्धा परवाच्या सभेत सुद्धा राऊत साहेबांनी सांगितलं, तर ज्यावेळी उद्धव साहेब पुन्हा मुख्यमंत्री होतील तर लोकनेत्यांचं नाव राज्याच्या एखाद्या प्रकल्पाला द्यावं ही माझी प्रमुख मागणी तिथं असणार आहे.
लोकनेत्यांची कामं आणि त्यांच्या नातवाची म्हणजे शंभूराज देसाई यांची कामं किंवा त्यांची कुवत याची आपण तुलना कशी कराल?
तुलना होऊ शकत नाही. लोकनेते विचारांशी एकनिष्ठ कायमस्वरूपी राहिले. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी काँग्रेसचे विचार सोडला नाही.
तिथे सुद्धा काही गोष्टींचा त्रास त्यांना सुद्धा त्यांच्या राजकारणात झाला असेल, जे मी वाचतो, मी आज त्यांच्याबद्दल भरपूर वाचन केलंय, पण त्यांनी विचार सोडला नाही. आणि यांच्या नातवाने काय विचार ठेवलाय? आज महाराष्ट्रात जेवढे मुख्यमंत्री झाले, 97ला शिवसेनेत प्रवेश केला, प्रवेश केल्यानंतर आजपर्यंत नारायण राणे असतील, अशोक चव्हाण असतील, विलासराव देशमुख असतील, देवेंद्र फडणवीस असतील, जेवढे महाराष्ट्राचे म्हणून मुख्यमंत्री झाले सगळे यांच्या व्यासपीठावर वेळोवेळी आले शिवसेनेत असताना. त्यांनी कुठला विचार पाळला? आज हे दिघे साहेबांचं नाव घेतात, ज्या दिघे साहेबांच्या मांडीवर लहानाचा मोठा मी झालोय, माझ्याकडे त्याची पुरावे सांगण्याचे विषयच नाही, तो ती भावना आहे. माझे वडील त्यांच्यासोबत सुरुवातीची 5-6 लोक होती, त्यात माझे वडील होते काम करणारे. आम्ही ते दिवस बघितले, आम्ही ते व्यक्ती जवळ बघितले. हे जर यांचे विचार असतील, यांचे विचार कुठले हाच माहित नाही. लोकनेत्यांचा लोकनेते कडवे होते, कडक होते, जरबी होते आणि निष्ठ होते. यांची निष्ठा कुठे आहे?
कराड तालुक्यातील एका जिल्हा परिषद गटाचा या मतदारसंघात समावेश आहे, तांबे सुपणे. या भागातून कशा पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय?
अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळतोय. त्या भागातल्या लोकांचं तहसीली कराड आहे, पण त्यांचा विधानसभेपुरता संबंध हा पाटणशी येतो. ती लोक सगळी सदन आहेत, ऊसपट्टा आहे, स्वाभिमानी आहेत, त्यांना चांगलं वाईट कळतं. उद्योगधंद्यासाठी तिथली सुद्धा मुलं बरीच बाहेर आहेत रोजगारासाठी. रोजगाराचा प्रश्न हा सगळीकडेच आहे, तो त्या त्या गटात सुद्धा आहे. तिथं सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत की तो रोजगार कसा तिथे निर्माण होईल. तिथल्या ऊसपट्ट्यात शेतीपूरक अजून काय आपण त्यांना व्यवसायानिमित्त आपण काय जोडधंदा पोरांना देऊ शकतो का, याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. या सगळ्या गोष्टी ती लोक स्वाभिमानी आहेत, त्यांना चांगलं वाईट कळतं, त्यांना कुणाची वेटिंग करायला आवडत नाही आणि ती कामापुरती काम असते त्यांचं. त्यांना 24 तास डोक्यात राजकारण घेऊन चालणार तिथं लोक नाही दिसले मला, तिथं चांगला रिस्पॉन्स आहे.
तर हे होते हर्षद कदम, पाटण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आणि आता यावेळेला तिरंगी लढतीत त्यांना विजयाची खात्री वाटते. हर्षदजी, धन्यवाद.
जय महाराष्ट्र.